समस्त मराठा कुणबी बांधवांना बांधवांनो सुट्ट्या असल्या तरी आपल्याला माहिती आहे आपल्या मराठा कुणबी नोंद सहाय्यक समितीचं काम घरी असून पण चालूच राहतं. कारण आपले जे पालक आहेत, आपले मराठा शेतकरी वर्ग आपल्याला घरी येतं आणि घरापासून पण हे काम चालूच आहे. तर आज आपल्या समोर आहेत ब्राह्मणगावचे काळदाते कुटुंब आणि काळदाते सर, त्यांचे जे काही डॉक्युमेंट आहेत त्यांना काही माहिती नव्हतं काय करायचं काय नाही. तर आपल्या मराठा कुणबी नोंद सहाय्यक समितीतर्फे त्यांना आपण मदत केलेली आहे. आणि सोबत आपले शिक्षक आहेत जाधव सर मांडाखळीचे, ते पण आज मुद्दाम सुट्टीच आलेले आहेत, कारण निवांत आम्हाला फॉर्म फॉर्मॅट वगैरे सगळं भरता येतं. तर मी आपल्या काळदाते साहेबांना विनंती करतो त्यांनी आपलं पूर्ण नाव, गाव आणि आपल्याला संमतीपत्र कुठून मिळणार आहे, आम्ही देणार आहे ते सांगावं. बोला सर, तुमचं नाव सांगा पूर्ण.
हां. माझं नाव प्रभाकर मुरलीधर काळदाते, राहणार ब्राह्मणगाव, तालुका जिल्हा परभणी. तर
आता कागदपत्र जे भरलेत आपण, खासरा भरला, एकावन्नची जनगणना भरली आणि भूमी अभिलेखचे सगळे कागदपत्र, तर आपल्याला शपथपत्र कुठून मिळणार आहे काळदातेचं?
हां. हां. देगलूर.
देगलूर, नांदेड साईडला देगलूर येथे काळदातीची नोंद आलेली आहे.
देगलूरहून.
आणि इतकं बघा माणसाने जागृत असायला हवं, कारण उद्या घरामध्ये दोन विद्यार्थी आहेत, लागलीच आज काळदाते साहेब सुट्टीचं पण आलेले आहेत आणि नक्कीच तुम्हाला आपण संमतीपत्र मिळवून देऊ.
हां. हो ना. ठीक ठीक आहे, हो सर.
ठीक आहे.
हां.
यानंतर आहेत आपले शिक्षक जाधव सर मांडाखळीचे, जे की आमचे जुने विद्यार्थ्यांचे पालक पण आहेत. सरांना अशी विनंती करतो की सरांनी परिचय द्यावा आणि आतापर्यंत तुम्ही कोणते कागदपत्र काढले आणि आम्ही तुम्हाला समितीतर्फे काय मदत करणार आहे ते सांगावं.
नमस्कार, माझं नाव मनीष जाधव. <clears throat> जय जिजाऊ सर्वांना. सर, गरुड सर जेवढं काम करायले तेवढं अतुलनीय कार्य आहे. मला कुणबी नोंद सापडण्यासाठी तहसीलमध्ये भरपूर चकरा मारून सुद्धा मला जनगणना वगैरे अशा नोंदी सापडत नव्हत्या. सरच्या माध्यमातून त्यांनी मला असे आश्वासन दिले की बुवा तुमच्या जनगणनेची नोंद असो किंवा भूमी अभिलेखची नोंद असो, कुठलीही नोंद असो, मी वेळेत वेळ काढून आपल्याला त्या नोंदी उपलब्ध करून देईल. आणि पुढची गोष्ट महत्त्वाची की जे तुम्हाला शपथपत्र लागणार आहे जाधवचं, त्या जाधवचं प्र शपथपत्र शोधून जिथं कुठं उपलब्ध असेल तिथून मी तुम्हाला उपलब्ध करून देईन, अशी त्यांनी मला ग्वाही दिलेली आहे.
बरोबर, येस,
त्यामुळं आज सुट्टी असून तीन चार वेळेस फोन लावून सुद्धा सरचा सुद्धा संपर्क होत नव्हता. सर सारखं मराठा लोकांसाठी त्यांची तळमळ पाहून, पहिले काही व्हिडिओ पाहून सुद्धा मला वाटलं की बाबा सर आपले इतक्या जवळचे आहेत, तरी पण आपण सरला संपर्क केला नाही, म्हणून आज सरला भेटण्यासाठी आलो. सरनं जेवढं मार्गदर्शन केलं तेवढं फार चांगल्या प्रकारचं आहे. आता यापुढं मला वाटतं की मला कोणतीच अडचण भासणार नाही, कागदपत्रामध्ये म्हणा किंवा दुसऱ्या कोणत्या डॉक्युमेंटमध्ये म्हणा, सरकडून मला शंभर टक्के
नक्कीच नक्कीच.
काय सहकार्य मिळून जाईल.
सहकार्य मिळून. धन्यवाद.
धन्य
मराठा कुणबी नोंद सहाय्यक समितीतर्फे सरांना मदत केलेली आहे. आणि जरांगे पाटलांचा जो आदेश आहे की जर आपल्या कुणबी नोंदी नाही आल्या तर आपण संमतीपत्र घ्यायचे आपल्या भावकीचं, कुळाचं, आणि त्याच आदेशानं कामं चालू आहेत.
भावकीचं किंवा कोणाचं.
कारण पाटील हे सर्वांचं ऊर्जास्थान आहे. आणि मग आम्ही जाधव सरांना पण मी शपथपत्र घेऊन देणार आहे. आमचे काळदाते साहेब आहेत त्यांना पण शपथपत्र घेऊन जाणार आहे. विशेष बाब म्हणजे माझ्या विद्यार्थ्यांचे पालक आहेत. आणि दुसरी गोष्ट, आमचे गावचे ज्ञानराज पाटील जे आमचे गाव पिंगळीचे आहेत त्यांनी पण मला जाधव साहेबाबद्दल काल सांगितलेलं आहे. तर धन्यवाद. पुन्हा एकदा आपल्याला काही अडचणी असतील तर मला व्हॉट्सअप कॉल करा अठ्ठ्याण्णव साठ एकावन्न चाळीस चौवेचाळीस. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय श्री.